अभिजित पवार.
काय झालं, कसं आलं होतं?
कचरा घंटागाडी कचरा, दत्त कॉलनी, काकडीवाड, स्वामी हॉस्पिटल. आठवड्याला घंटागाड्या बंद आहेत. कचरा बिलकुल नेत नाहीत, घाण रोडवर उचलत नाहीत, पैसे मागतेत घंटागाडीवाले, पैसे मागतेत.
काय म्हणून?
बोनस द्या, दहा वीस रुपये खर्चाला द्या.
हा.
हा.
सोशल मीडियावर तर चालू आहे की कचरा स्वच्छ शहर होते म्हणून.
आज दाखवतो फोटो, दाखवू का आजचा फोटो? आजची फोटो दाखवतो.
किती दिवस झालं तक्रार करता?
हा.
तक्रार करतो किती दिवस झालं?
मग दरती वर्षी तक्रार असते माझी. घंटागाडीवाल्याचे नाल्याकडे माणसं नाहीत, कशाला माणसं नाहीत. दत्त कॉलनी, काकडीवाड.
तुमच्या प्रभागात नवीन नगरसेवक निवडून आले, दोन दोन नगरसेवक आहेत आणि तुम्ही तक्रार करताय.
हो, नगरसेवक करतो की तक्रार.
नाही नाही दोन दोन नगरसेवक आले, त्यांच्यावर तक्रार केली नाही का?
केली की त्यांनी. आज पाठवली गाडी, आठ दिवसांनी आज गाडी आली. हा. रोज का गाडी येत नाही? नळपट्टी कशी मागायला ती लगेच लगेच नळपट्टी वसुली लगेच सगळं. हा.
काय म्हणणे आता?
मला घंटा गाडी रोज पाहिजे. नाल्याकडा माणसं रोज पाहिजे. नाल्या नाली नाली पूर्ण साफ झाली पाहिजे. हा, एरियातली पूर्ण.
माझे नाव विठ्ठल मारुती पवार. मी बार्शी नाका येथील एस टी कॉलनीमध्ये राहतो. तर माझ्या अशा अडचणी आहेत, पाणी हे मागच्या आठ दिवसा म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आ- दहा दिवसाला एकदा पाणी आलं. तर ह्याने पोकळ गप्पा मारला की पाच दिवसाला देऊ, चार दिवसाला देऊ, असं काय होत नाही. आठ दहा दिवसाला येतं. नाली साफ करतात, पण नाले नालीतून काढलेला कचरा हे आठ आठ आणि दहा दहा दिवस नेत नाहीत. आणि कचरा गाडी हे दहा वीस दिवसानंतर एकदा कधीतरी येते. आणि जर गाडी भरली तर तिकडून निघून जाते आणि आम्ही रस्त्यावरती गाडीचा साठी वाट बघत बसलो असतो गाडीची. संध्याकाळपर्यंत गाडी येत नाही.
नगरपालिकेत कशासाठी आला तुम्ही?
नगरपालिकेमध्ये मी सांगण्यासाठी आलतो, कचरा गाडी येत नाही आणि बिल बी भरण्यासाठी आलो होतो.
आता एक महिना झाला नवीन निवडणूक होऊन, पण नगरसेवकांना तक्रार केली नाही का?
हित हा नगरसेवक सगळ्याकडे तक्रार करून काही उपयोग नाही, कुणीही दखल घेत घेत नाही.
नगरपालिकेत सत्ताधारी म्हणतात की शंभर दीडशे अं, स्वच्छता कर्मचारी एका एका प्रभागामध्ये मी स्वच्छता करतोय. मग हे दावा खरा आहे का खोटा आहे?
हा खोटा आहे, खोटा खोटा.
काय परिस्थिती आहे मग?
कसं काय कुठं आहे?
खोटा. ते कचरा तसाच राहतो, साफ केलं जात नाही आणि टॅक्स मात्र बरोबर वेळेवर घेतात.
सोशल मीडियावर तर अं, नगरपालिका स्वच्छता करते म्हणून व्हिडिओ व्हायरल होतोय.
नाही नाही, तो साफ खोटा आहे. आणि रस्त्यामध्ये दुर्गंधी आहे. आता सध्याला जर पाहिलं तर आता सध्याला सुद्धा दुर्गंधी आहे नगर रस्त्यावर.
काय
आमचं काय स्वच्छ ठेवावं. आम्ही वेळेवर कर भरणा करतो तरी आम्हाला सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. वेळ तक्रारी एवढ्या कलेक्टरकडे केल्या किंवा नगरपालिकेत केल्या, सीओ कडे केल्या, तर कोणीही दखल घेत नाही. होय होयच म्हणतात, आम्ही दखल घेतो, आम्ही दखल घेतो, आम्ही दखल घेतो. कोणीही दखल घेत नाही किंवा काय करीत नाही.